पाटील 2. आणि बाकीचे नाव माहीत नाही, आमचं नाव घेतलं आणि त्याचं नाव नाही घेतलं, त्याच्यापेक्षा सगळे कार्यकर्ते प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या सप्ताहाला जे मदत करत असतील, जे संत भोजन देत असतील, जे फुलना फुलाची फकडी या सप्ताहासाठी आणून देत असतील, तर या महिन्यात जर तुम्ही या सप्ताहासाठी जर काही देत असाल तर तुमच्या पितरांचा निश्चित उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही.
त्यांचे उद्धारती पूर्वजते, त्यांचे उद्धारती पूर्वजते.
विठ्ठला.
त्यांचे उद्धारती पूर्वजाते, त्यांचे उद्धारती पूर्वजाते.
कथा भागीरथी स्नान जे करीती, त्यांचे उद्धरती पूर्वजते, त्यांचे उद्धरती पूर्वजते.
कथा भागीरथी स्नान जे करीती, त्यांचे उद्धरती पूर्वजते, त्यांचे उद्धरती पूर्वजते.
कथा भागीरथी स्नान जे करती त्यांचे उद्धरती पूर्वज ते. त्यातल्या त्यात तर तुमच्या गावातल्या सगळ्या विंगरेकर मंडळीची एक प्रशंसीय अशी गोष्ट आहे. मी गावोगावी तुमच्या गावाचा आदर्श सांगत असतो. तुम्ही मला आमच्या गावात आला म्हणूनच आमची स्तुती करता का? नाही, मी भागवत कथेसाठी कीर्तनासाठी कोण्याही गावात जर गेलो तर तुमच्या गावाची स्तुती करतो. तुम्ही म्हणाल आम्ही तुम्हाला बोलावलं म्हणून. नाही नाही नाही, तुम्ही बोलावलं काय नाही बोलावलं काय, बाळू महाराज हरिभक्त बाळू महाराज गिरगावकर सर नाही बोलावलं तर नाही बोलावलं, पण जे आहे वस्तुस्थिती, जे आहे वस्तुस्थिती ते बोललं पाहिजे. तुमच्या गावातला एक आदर्श आहे की जेवढ्या व्यक्ती तुमच्या गावातल्या वैकुंठवासी झाल्या, लक्षात घ्या श्रोते मंडळी, कान माझ्याकडे द्या, जेवढ्या व्यक्ती तुमच्या गावातल्या स्वर्गीवासी झाल्या त्यांच्या वारसांनी इथे जे पैसे दिले जातात ते त्यांच्या सत्कर्माला लागतात, उद्धारासाठी लागतात. म्हणून हे तुम्ही जे काही ही मंडळी आहे या मंडळीनं ठराव चांगला घेतला, अजून चालू आहे ना तसंच. हा, म्हणून जे देत नसतील त्यांना वाळून द्या. कारण सांगतो मी त्याचं कारण, स्वतः व्यक्तिशः आपण एवढं कथा करू शकत नाही. मग या सप्ताहात जर आपण अशी जर निधी दिली, मदत दिली, देणगी जर दिली तर आपल्या पूर्वजांचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून भागवत कथेला तुम्ही देत राहा, संत भोजन देत राहा. भाऊशी बोललो मी, म्हटलं तारीख बुक करून टाका, किती वर्ष चालू सप्ताह. विठ्ठल.
हो, संत भोजनवाल्यांचे नाव मला माहीत नाही, पण त्यांनाही मी धन्यवाद देतो. त्यांच्या घरी धन धान्य सुख संपत्ती पुत्र पौत्र त्यांना प्राप्ती हो आणि शेवटी सद्बुद्धी प्राप्त हो की या मंदिरात काहीतरी भागवत सप्ताह संत भोजन म्हणा किंवा शेवटच्या दिवशी महाप्रसादात काहीतरी आलं पाहिजे. विठ्ठल. हो सज्जन, आपण या ठिकाणी निर्धास्तपणे कीर्तन श्रवण करत आहोत. कोणाच्या भरोशावर? कधीच आपण आपल्या डोक्यात घेत नाही की इथे निर्धास्तपणे आपण कीर्तन श्रवण करतो. कोणाच्या भरोशावर करतो माहित आहे का? हो, एकुलता एक मुलगा, तरुण मुलगा आहे, नुकतंच लग्न झालेलं आहे, 2 वर्ष झालेले आहेत आणि त्यांना पुत्र प्राप्ती झाली. म्हातारे आई वडील घरी आहेत, ती आई फोन करते, बाळा अरे तुला पुत्र रत्न प्राप्त झालं. बाळू तिकडून फोन करते, आई माझ्या पुत्र रत्नाचं मुख कमल पाहायला मी 8 दिवसांनी येईल. हा बाळू काय करतो माहित आहे का? बाळू या बॉर्डरवर आपल्या भारत मातेचं संरक्षण करतो, तळ हातावर प्राण घेतो आणि आपल्या मातेचं संरक्षण करतो, दुष्टांचा नाश करतो. ते बाळू म्हणून राहिले, आई मी माझ्या पुत्र रत्नाचं मुख कमल पाहायला 8 दिवसांनी येईल. 8 दिवसांनी येतात. हो, 8 दिवसांनी येतात, पण ते पेटी देतात, म्हणून त्यांना विसरून चालणार नाही. ए मेरे वतन
मेरे वतन
के लोगों, आँख में भर लो
जरा पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
मेरे वतन के लोग, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस गले वो तो फिर अपनी लाश बिछा दी. संगीन पर धर कर माथा, सो गए अमर बलिदानी. जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
मेरे वतन के लोग, जरा आँख में भर लो जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी।
जब देश थी गाड़ी, वो खेल रहे थे होली। जब हम बैठे थे घरों में, वो खेल रहे थे गोली। क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभिमानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी।
मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी।
वंदे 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी राजे जर नसते तर विवऱ्यात भागवत झालं आणि मी या व्यासपीठावर आलो आणि कुठे गेलो असतो ते समजून जा. विठ्ठल. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवर्णो. सेवेसाठी निवडलेला अभंग श्रीमंत श्री श्रेंत श्रेष्ठ भक्ती मार्गाचे कळस, साक्षात वैराग्याचे साक्षात मूर्तिमंत पुतळे, देहूवासी अस्तित्वात वैकुंठवासी यांच्या चार चरणाचा अभंग आहे, संतपद प्रकरणामधला आहे. आणि या अभंगाच्या माध्यमातून आपल्याला शिकवतात की आपण कसं असलं पाहिजे, संत कशासाठी आले, संतांनी काय कार्य केलं आणि संत कशा प्रकारे संतांमध्ये गुण आहे. झालं कीर्तन. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवर्णू. म्हणजे सांगायचं काम नाही, तुम्हाला समजलं. तुम्ही संत माय बापा कृपावंता आणि मी पतित, मी तुमची काय कीर्ती वर्णन करू, काय वानू? अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जड जीव, जड जीव जे अज्ञान जीव आहेत त्यांचा उद्धार करण्यासाठी अवतार धारण करतात. आल्यानंतर करतात काय ते? वाढावया सुख भक्तिभाव धर्म कुळाचारी नाम विठोबाचे. सुखाची प्राप्ती करून देतात. पण आपण जे सुख म्हणतो त्या सुखाची नाही, अलौकिक लौकिक सुखाची नाही, अलौकिक सुखाची प्राप्ती करून देणं. पण शब्द आहे वाढावया सुख भक्ती भाव धर्म कुळाचारी नाम विठोबाचे. ह्याच कार्यासाठी हे संत येतात. हे संतांचं गुणात्मक ते वर्णन करून सांगतात की संत कसे आहेत. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगी संत जन. जसं चंदनाचा वृक्ष आहे जो सगळ्यांना जो काटतो त्यालाही सुगंध देतो, आणि जवळ जर बाभळीचं झाड असेल त्याला जर याची एक फांदी लागली असेल तर त्यालाही सुगंध देतो. अशा प्रकारे संतांच्या मध्ये गुण आहेत. हे गुण नुसतं संतांच्या मध्ये आहेत असं न म्हणता ते गुण आपलून आत्मसात केले पाहिजे असं म्हणा. विठ्ठल. आजचा दिवस खूप विशेष आहे. पर्व विशेष भागवती धर्मी. आजच्या दिवसाचं वर्णन, आजचं दिन विशेष. पर्व विशेष भागवत धर्मी, नृसिंह जयंती रामनवमी, वामन जयंती जन्माष्टमी, उत्तमा उत्तम शिवरात्र. विठ्ठल. वैष्णव जर असेल तर त्या वैष्णवानी 29 उपवास केले पाहिजे. हा दंडक आहे. हात वर करा. आजचा उपवास कोणाकोणाला आहे? राहू द्या, काही हात खाली करू, खाली करा, वर नका करू. आणि आज जर योगायोगानं ज्याचा गुरुवार आहे, ह्या मी निरसनाचा गुरुवार करत असतो, त्याची वामन जयंती झाली. हो. 24 एकादश्या आणि हे 5 पर्व. पर्व विशेष भागवत धर्मी मापा, नृसिंह जयंती रामनवमी, वामन जयंती जन्माष्टमी, उत्तमोत्तम शिवरात्र म्हणजे शिवरात्री. शिवरात्री म्हणजे ते महाशिवरात्रीच नाही फक्त, आपल्याला एकच माहीत आहे माघ महिन्यातली मोठी. फार एवढे लोक हुशार झाले. हा महाराज आम्ही एकादशी करत असतो मोठ्या मोठ्या.
4 महिने आणि मग 8 महिने काय करता? संत महात्मे म्हणतात 15 दिवसा कार्य न करसी. एकादशीच्या दिवशी जर अन्न भक्षण जर केलं तर काय पातक लागतं माहित आहे? काय खाल्ल्याचं पातक लागतं माहित आहे? काही सांगत नाही, जाऊ दे. सुकराची विष्ठा खाल्ल्याचा दोष लागते. एकादशी न करणाऱ्यांना सांगून राहिलो. जर एकादशीच्या दिवशी पान खाल्लं, पान, काय दोष लागते? अन्न तर खाणं म्हणजे श्वानाची विष्ठा खाल्ली समान आहे. मग तुम्ही आता काय करायचं ते ठरवा आता दुसऱ्या एकादशीपासून. आणि पान जर खात असाल तर त्या महिलेचा 3 दिवसाचा जो पिरियड असते ते पातक खाल्ल्याचा दोष लागते. विठ्ठला विठ्ठल. म्हणून आपल्या वैष्णव संप्रदायामध्ये पवित्र तुळशीची माळ आपल्या गळ्यामध्ये असावी, हा पंढरीची वारी असावी आणि उपवास एकादशीचा असावा, सोमवार असावा, शिवरात्री हे 29 उपवास असावे. पण आजचा जो दिनविशेष आहे हा वामन जयंती आहे. विष्णू परमात्मानं 5व्या नंबरचा अवतार धारण केला तो बटू वामनाचा. बटू वामनाचं चरित्र श्रीमद भागवतामध्ये तुम्ही बरंचसं श्रवण केलं असेल, मीही सांगत गेलो, महाराजांनी सांगितलं असेल की हा जो सप्ताह आहे या सप्ताह श्रीमद भागवत या कथेचे प्रवक्ते आहेत हरिभक्तीपरायण समाधान महाराज रेंबोटे, रेभोटा कोणतं गाव आहे की काय? हा, यांच्या अमृततुल्यवाणीतून आपण कथामृत श्रवण करत आहात. आणि अशी गुणवान मंडळी तुम्हाला प्राप्त झाली. विनेकरी बाबा आहेत, हे इकडे, हे कशासाठी आहेत माहित आहे का? तुम्ही असे का बोलले? आपण म्हटलं नाही बोललं, हे पाहून घ्या, त्यांनाही धन्यवाद. हे इकडून बसले दोन, त्याचे नाव माहीत नाही, दरवर्षी असतात. ते म्हणे तू जास्त बडबड करून राहिला का आवाजच कमी करून टाकेन. पण तुमचाही भाऊ साऊंड चांगला आहे, परमात्मा तुमचं चांगलं करो. या सप्त्यासाठी तुम्ही देत जा, येणं पैसे कमी दिले तरी घेत जा, पण देत जा. ते हनुमंतराय तुमचंही चांगलं करो, तुम्हाला घरी धन धान्य पुत्र पौत्र सुख समृद्धी लाभो, फक्त पैसे कमी घेत जा आणि देत जा. विठ्ठल विठ्ठल.
हो, बटू वामनाचा अवतार झाला. बाकी सांगत नाही मी, फक्त एकच सांगतो, कशासाठी कशासाठी अवतार घेतला भगवंतानं वामनाचा, बटू वामनाचा अवतार फक्त एवढ्यासाठी घेतला की आईला असं वाटलं की या बलिराजांनी माझ्या इंद्रादिक देवांचं, माझ्या माझ्या पुत्रांचं हे राज्य हरण करून घेतलं, ते पुन्हा परत आलं पाहिजे, असा मला पुत्र झाला पाहिजे अशी इच्छा केली. आणि ते कश्यप ऋषींनी सांगितलं पुसवन नावाचं व्रत कर. आणि दोन व्रत सांगितले, दितीला आणि अदितीला. एकीला पयोव्रत सांगितलं, एकीला पुसवन व्रत सांगितलं. पयोव्रत सांगितल्यानंतर तुला असा मुलगा होईल. लक्षात येऊन राहिलं ना? चांगला जर पुत्र आपल्याला प्राप्त व्हावा तर धार्मिकतेकडे ओढावं लागेल. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी मंत्र जपत राहावं लागेल. त्यावेळेला आपल्याला चांगल्या पुत्राची प्राप्ती होईल. धन्य ते जिजाऊ माऊली, धन्य ते जिजाऊ माऊली. त्या आईनं दिला महाराष्ट्राला शिवाजी सारखा पुत्र. त्याच्या पुढचं नाही सांगत.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली उफाळाला, तो बापाचा तो बापाचा बापा राजा शिवबा जन्माला, तो बापाचा बापा राजा शिवबा जन्माला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली उफाळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली उफाळाला.
तो बापाचा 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 बापा वाघ शिवबा जन्माला, तो बापाचा बापा वाघ शिवबा जन्माला.
आज्ञा होती माझी जाऊची, आज्ञा होती माझी जाऊची, जनकल्याणाची गुरुच्या जगद्गुरु तुकोबाची, जगत कल्याणाची
जगद्गुरु तुकोबाची.
त्या तोरणा गडाला याने तोरण घातिला, तोरणा गडाला याने तोरण घातिला. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. तो बापाचा तो बापाचा तो बापाचा बापा वाघ शिवबा जन्माला, तो बापाचा बापा वाघ शिवबा जन्माला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली उफाळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली उफाळाला. तो तो बापाचा बाप, माझ्या जीवबाला जन्मला. तो बापाचा बाप माझ्या जीवबाला जन्मला. तो बापाचा बाप माझ्या जीवबाला जन्मला.
हो हो हो.